बोला बोला बाळूमामांच्या नावाने. बोला बोला बाळूमामांच्या नावाने. बोला बोला बाळूमामांच्या कृष्ण राजा नावाने. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सुख करता दुःख करता करता विघ्नाची दुरळी बुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर पिशेंदुराची कंठे लोके माळ मुक्तावळाची.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती वासरे मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव.
रतन गचितवरा
अंधीचा शाणा मामा सांगती भक्ताची खूण करतो संकटी भक्त रक्षण.
जय देव जय देव जय बाळ मामा श्री बाळ मामा वसंत बाळ मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय.
जो मी ऐसा समर्थो तो मी जगाचा नाथो, गगनायसा साक्षी होतो तोही मीची. जो बाळूमामा हाय म्हणल त्याला बाळूमामा हाय, आणि जो बाळूमामा नाही म्हणल त्याला बाळूमामा कधीच नाही. या पृथ्वी तलावरची हिरवी झाडं एकाच दिवशी एकाच वेळी महाप्रलयानं महाअग्निजालानं पेटतील, त्या दिवशी मी नाही असं समजा. तोपर्यंत जगाच्या पाठीवरून मला कुठूनही हाक मारा, मी तुमच्या पायाच्या टाचखाली हाय असंच समजा. असं बाळूमामा म्हणत असायचं. आणि खरोखर मंडळी त्याची सत्यता आजही पटते. मामांचा दृष्टांक, मामांचा साक्षात्कार आजही भाविकांना होतोय. खरंच मंडळी असे अगम्य असे बाळूमामा एक चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी या धरणीवरून देव चालत होता, बोलत होता. तर असंच मामा सुरुवातीच्या काळामध्ये दर अमावस्येला मामा हलसिद्धनाथांना भेटण्यासाठी जायचे आप्पाच्या वाडीला. हलसिद्धनाथांची भेट घेणार, दर्शन घेणार आणि परत बकऱ्याकडे येणार, हा नियम दर अमावस्येला चालू होता मंडळी. तर त्याच गावचे मामांचे भरपूर भक्त होते. त्या भक्तापैकी एक सत्तू आप्पा शिंगाडी म्हणून होता. हा मामांना घरी घेऊन जायचा, मामांची यथासांग जेवढी होईल तेवढी भक्ती सेवा करणार आणि परत मामा बकऱ्याकडे निघून जायचं. तर एक दिवस असं झालं की सात आठ वर्ष लग्नाला झालते या सत्तू आप्पा शिंगाडी कुटुंबाचं, मुलबाळ नाही, काही नाही, घरात पाळणा हलत नव्हता. त्यावेळेस देवऋषी पाहणं, पंचांग पाहणं, ज्योतिष पाहणं हा प्रकार चालू होता, काही उपयोग होत नव्हता. एका देवऋषाने सांगितलं, अरे तुमच्या पारड्यात करेवा करा, हा कार्यक्रम भर अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. गाभण मेंढी आणायची, गाभण मेंढी कापायची, तिचं पिल्लू त्या करेवासमोर पुरायचा. तुला मुलगा होता का नाही बघ. नाईलाजानं मामांचा भक्त असून मामा तर दुसऱ्या गावाला निघून गेलं होतं आणि नाईलाजानं हा कार्यक्रम करायचं त्यानं ठरवलं. दर अमावस्याला मामा त्यावेळेस यायचं, पण ह्यानं काय केलं, अमावस्येच्या रात्रीच हा कार्यक्रम करायचा ठरवलं. पै पाहुणे सगळ्यांना बोलवलं, शेजार बाजार सगळा गोळा झाला, मोठा कार्यक्रम होणार होता. गाभण मेंढी आणली, सगळं साहित्य जमवा जमव केलं. त्याच वेळेस हा जगाचा मालक ब्रह्मांड नायक बाळूमामाला कळाला अंतर्मनाने, अरे आपला भक्त चुकीचा मार्ग अवलंबतोय. मामा त्याच्या घरी गेलं, हलसिद्धनाथांचं दर्शन घेतलं, त्याच्या घरी आलं आणि आवाज मारला, अरे शिंगाडी कुठं आहे रे? शिंगाडी त्यावेळेस घरात नव्हतं. सगळी पै पाहुणे, सगळे शेजार पाजार सगळे लोक समोर मामांच्या समोर आलं. त्यावेळेस मामा बोलायला लागला, देव बोलायला लागला, अरे तुमची तोंड शिवल्यात काय? कुठे गेला शिंगाडी? एवढ्यात परसाद बांधलेल्या भेंडीचा आवाज यायला लागला, ब्या ब्या असा आवाज यायला लागला. त्यावेळेस मामांना कळालं. त्यावेळेस शिंगाडी समोर आला, मामा बोलायला लागला, अरे शिंगाडी, अरे त्या मेंढीला चारा पाणी दिला का नाही, का ओरडते ते? शिंगाडी गप्पच, काय शब्द बोलायला नाही, एक शब्द फुटना, काय करायचं? मनामध्ये विचार चालू झाला, मामा आता यायला नको हवं होतं, पण देव आलाय. मुक्या प्राण्यावर दया करणारा हा जगातला देव, आणि आपण काय करतोय, गाभण मेंढीला कापतोय, काय आता सांगायचं मामाला? मामा बोलत होते पण शिंगाडी गप्प. त्यातल्या गावातल्या एका माणसाने समोर आला, मामांच्या मामांचं दर्शन घेतलं आणि सगळा प्रकार सांगायला लागला. अहो शिंगाडीला मुलबाळ होत नाही म्हणून करेवा करणारे, गाभण मेंढी कापून त्या करेवा समोर पुरणारे, त्या देवऋषीने सांगितलंय मुलबाळ होईल. त्यावेळेस मामा बोलायला लागला, अरे शिंगाडी, अरे असे मुख्या प्राण्यांचा बळी देऊन तुला मुलबाळ होणार आहे का? अरे तुला पाप लागेल. त्याला मामांच्या रागाची कल्पना होती, जे बोलल ते मामांचं वाक्य सत्य होत होतं आणि आजही मंडळी सगळं सत्यच होतंय. त्यावेळेस काय केलं, मामांचं पाय धरलं, रडायला लागला. शिंगारी रडायला लागला, मामा माफ करा, कार्यक्रम रद्द करतो. सगळे पै पाहुणे शेजार पाजार सगळ्यांना घरी लावलं, मामांचं दर्शन घेतलं, मामा माफ करा, हा कार्यक्रम रद्द करतोय, फक्त घरात पाळणा हलावा हीच इच्छा होती, बाकी दुसरं मनामध्ये मामा काहीच नव्हतं. मामा तिथून निघून गेलं. हलसिद्धनाथांच्या मंदिरात मामाने मुक्काम केला आणि सकाळ सकाळ निरोप पाठवला या शिंगाडीला, अरे शिंगाडी भेटायला ये. मामा बकऱ्याकडे निघालं होतं. बकऱ्याकडे निघाला असताना हा शिंगाडी आणि हा जगाचा मालक ब्रह्मांड नायक बाळूमामा गावाच्या बाहेर चालत चालत बोलत बोलत चाललं होतं. आणि गावाच्या बाहेर आल्यानंतर समोर असं मोठं आंब्याचं झाड मामांना दिसलं आणि मामा बोलायला लागलं, देव बोलायला लागला, जगाचा मालक बोलायला लागला, अरे शिंगाडी, या आंब्याच्या झाडाला साक्ष म्हणून तुला सांगतोय, तुला एकच नाही पाच आज आपल्या गावामध्ये आलाय.
जगाचा मालक
प्रत्येकाच्या गावामध्ये, प्रत्येकाच्या शेतामध्ये भगवंताचं पाऊल लागतंय. तर खरोखर मंडळी, हा जगाचा मालक आपल्या घरापर्यंत घरापर्यंत आलाय. तर सर्वांनी टाळ्या वाजवत नामस्मरण करायचंय. देव भेटाया आला घरी, देव भेटाया आला घरी, देव भेटाया आला घरी, देव भेटाया आला घरी, बाळू मामाने केली वारी, देव भेटाया आला घरी, बाळू मामाने केली वारी, देव भेटाया आला घरी. देवाचा देव पांडुरंग, बाळू मामा भजनात दंग, देवाचा देव पांडुरंग, बाळू मामा भजनात दंग, टाळ मृदुंग वाजे भारी, टाळ मृदुंग वाजे भारी, देव आला या भगता घरी, बाळू मामानी केली वारी, देव भेटाया आला घरी, देव भेटाया आला घरी, देव भेटाया आला घरी. बोला बोला बाळूमामांच्या नावानं, बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं, कृष्ण राजा. काही संकट असू द्या तुमच्यावर, कितीही काळ वाईट असू द्या, कितीही वेळ वाईट असू द्या, कोणत्याही प्रकारचं संकट असू द्या, ज्यावेळेस आपली साथ सगळ्यांनी सोडलेली असेल त्यावेळेस या दरबारामध्ये या मामांची एकनिष्ठपणाने सेवा करा, भक्ती करा, या मेंढी माऊलीच्या तळावर येऊन पडल ते काम करा, निस्वार्थ भक्ती करा. तुमचं आडलं नडलेलं काम हा भगवंत करणार. तुमच्या जीवनामध्ये परत नवी पालवी फोडण्याचं काम हा भगवंत करणार. बोला बोला बाळूमामांच्या नावाने.